नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
हा सर, आता तुम्ही कालच्या लाईव्ह बघितला मी तुमचा, तर त्यामध्ये तुम्ही सांगितलेलं आहे सर की हा एकोणतीस मे पर्यंत पावसाचा जोर राहील.
हां हां.
सॉरी अठ्ठावीस आजच्या आजच्या दिवसापर्यंत आणि नंतर एकदम बखाड पडणार आहे. म्हणजे ती अकरा ते बारा जून पर्यंत देखील असू शकते.
हो. हम्म हम्म.
हा, तर शेतकऱ्यांना काय सांगाल सर, म्हणजे अंदाज द्याल आणि पेरणी संदर्भात देखील काय माहिती द्याल सर?
अ, जी कंडिशन आहे आजची अठ्ठावीस जी तारीख आहे, अठ्ठावीस आणि एकोणतीस हे दोनच दिवस आता पावसाचे राहिलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना एक उपदेश देखील आपण आपल्या सातत्यानं आठवड्यापासून करतोय की तीस तारखेपासून एक मोठा खंड पडणार आहे आणि आज त्याची आपण जिल्हेही डिक्लेअर करतोय. मागच्या दोन तीन दिवसापासून सारखे जिल्हे डिक्लेअर करतोय, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाहीये, कारण की आपण ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत पाठवत नाहीये म्हणून. तर ठीक आहे, चालेल, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही माहिती पोहोचते आहे, युट्यूब असेल, ग्रुपच्या माध्यमातून असेल, ठीक आहे. तर सर्वप्रथम आपण आजच्या अठ्ठावीस तारखेला कुठे पाऊस पडेल, उद्याचा पाऊस कसा असेल आणि तीस तारखेला कोणते जिल्हे ह्या अवकाळीच्या तडाख्यातून मोकळे होत आहेत, डायरेक्टली ऊनच पडणार आहे अशा भागांना. तर आज अठ्ठावीस तारखेला वैजापूर पासून नाशिक पर्यंत, नाशिक पासून तीन चार वाजेपर्यंत अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे सातारा परिसर या भागापर्यंत पाऊस दाखल होणार आहे.
हो सर.
मधले सगळे भाग तो घेणार आहे. अ, दुपारनंतर दिवस मावळत्याच्या पिरियडला काही ठिकाणी म्हणजे लातूर असेल, नांदेड असेल, मराठवाड्यातला जालना, बीड परिसर असेल, परभणी असेल, बुलढाण्यात संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी पाऊस होईल, अकोला अमरावतीमध्ये काही ठिकाणी होईल, अशी प्रकारची ही कंडिशन आहे. आणि पुणे वगैरे भाग आज सकाळी जरी ऊन पाहायला मिळालं तरी संध्याकाळपर्यंत अजूनही झाकाळल्यासारखी परिस्थिती पाहायला मिळणार आहे आणि अजूनही या भागांना उद्याच्या दिवस थोडाफार का होईना पण धाक कायम राहणार आहे. पण तीस तारखेला अशी चमत्कार दिसणार आहे अक्षरशः आपल्याला. आज बऱ्याचशा माध्यमांना विश्वास बसणार नाहीये, कारण की मी आज याच्यामध्ये अजून एक धक्का सांगणार आहे, तो म्हणजे मान्सून पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात दाखलही झालाय. पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारे देखील मोसमी वारे वाहत आहेत, पण हा अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कमी दाबाचा पट्टा संपल्यामुळे निष्क्रिय होणार आहे, त्यामुळे खंडावरती याचा पावसाचा फटका बसणार नाहीये. आता तीस तारखेपासून कोणते जिल्हे मोकळे होतात बघा चिखलीचे आपले सर.
हा सर, बोला.
तर बघा, हा सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात फास्टमध्ये खानदेशचे सर्व तालुके आणि सर्व जिल्हे, जो खानदेशमध्ये मोडेल तो सकाळच्या पारीच खंडामाला सक्रिय होणार आहे तीस मेला. त्यानंतर तीस मेला तुमचा बुलढाणा जिल्हा संपूर्ण आहे, जालना जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांना आहे, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण तालुका आहे, नाशिक सुद्धा संपूर्ण आहे. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसराला जवळपास सारोळा कासारचा भाग जर आपण बघितलाय तर आज तिथे पाहणी करण्यासाठी बडे नेते सुद्धा येणार आहेत, त्यांना सुद्धा एक तीस तारखेपासून कडक ऊन आणि वारे जोराने वाहतील अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे. पुण्याचा सुद्धा भाग मोकळा होतोय, बीड जिल्हा सुद्धा बऱ्यापैकी जवळपास नव्वद टक्के मोकळा होतोय. त्यानंतर परभणी मोकळा होते, हिंगोली अकोल्यापर्यंतचा भाग मोकळा होतोय. अशा प्रकारची धाराशिव संकट ही जवळपास ऐंशी टक्के महाराष्ट्र फक्त एका तीस तारखेलाच मोकळा होतोय. मग आता हा वीस टक्के भाग कोणता अडकून धरलाय आपण, तर बघा पाऊस हा गेलाय पण कोकण किनारपट्टीचा तळ कोकण भाग, गोवा, पणजी आणि कोल्हापूरचा भाग रिमझिम पावसाच्या रडारवरती राहू शकतो. सांगली सुद्धा मोकळा होईल पन्नास टक्के आणि पन्नास टक्के थोडा कोल्हापूरच्या साईडचा भाग राहू शकतो. कोकण किनारपट्टी बरोबरच जसं की कर्नाटक बांड्रीचा जे भाग आहे झालटे सर, या भागांना देखील कतरता का होईना पाऊस राहील. धाराशिवची उत्तरेकडील सॉरी दक्षिणेकडील बाउंड्री लगतचा भाग असेल कर्नाटकचा तो भाग, सोलापूरचा अक्कलकोटच्या पलीकडचा भाग, त्यानंतर लातूरचा कर्नाटकचा भाग, म्हणजे हे जे कोपरे आहेत हे राहू शकतात. त्यामुळे आपण ते वीस टक्क्यामधल्या गण गणनेमध्ये धरलेत. त्यानंतर वारे जोराने वाहतात पश्चिमेकडनं पूर्वेकडे, त्यामुळे अकोल्यापासून खाली अमरावतीच्या तुरळक भागांमध्ये, गोंदियाच्या आणि चंद्रपूरच्या भागांमध्ये एकतीस तारखेला मोकळी मिळेल. तीस तारखेला थोडा अडखळता आहे या भागांमध्ये. तर अशा प्रकारची ही कंडिशन आहे राज्यातून. जवळपास हा अवकाळी यवतमाळसह नांदेडसह हद्दपार होतोय आणि जवळपास गॅप मिळतोय आपल्याला बारा ते तेरा जून पर्यंत. कदाचित तारखा आणखीनही वाढण्याची भीती आहे. पंधरा पर्यंत मान्सून हा निष्क्रियच राहणार आहे.
हा सर, म्हणजे जर बघितलंय तर शेतकऱ्यांनी पेरणीची गडबड करायला नको. आणि तसेच सर शेतकऱ्यांचे शेत पण दुरुस्त करायचे राहिलेले आहे आणि ते दुरुस्त आता एवढा पाऊस पडलेला आहे की म्हणजे सध्या तर शेत दुरुस्त करताच येत नाही आणि अजून उद्या दिवस वातावरण आहे, तीन दिवस त्याला कोरडे व्हायलाच लागते.
हम्म
त्या
नक्कीच. आता शेतकऱ्यांना फारशी घाई करायची गरजच नाही याच्यामध्ये. अ, बघा अ, काही ठिकाणी शेतावरती डिपेंड आहे, तर कसं की जवळपास बरेचसे शेत पाणी अ, आटण्यासाठी किंवा वापसा होण्यासाठी चार दिवसाचा कालावधी घेत आहेत. तीस तारखेला उघडलेल्या भागांमध्ये पाऊस हा दोन तीन तारखेपर्यंत वापसावरती शेत येईल. ओल्यामध्ये वरबडू नका, वेळ खूप मोठा आहे आपल्याला. तुम्ही जेव्हा तीस तारखेला माझा हा संदेश ऐकताल, ज्याची तुम्हाला प्रचिती पाहायला मिळेल, त्यावेळेस तुम्ही आवर्जून ते थांबवाल की ओल्यामध्ये कोणीही पाळी घालू नका, कारण की रानामध्ये जे काय म्हणतात कणखरपणा जो येईल त्यामुळे आपल्या पिकांना त्रास होईल. आणि विशेष म्हणजे जी खंडाची तीव्रता आहे ती खूप मोठी आहे, त्यामुळे खूप वेळ मिळणार आहे आपल्याला पेरणीसाठी. मी पेरण्यासाठी तारखा दिलेल्या आहे, ज्यांना लवकर वापस होईल यांनी सहा तारखेपासून पुढे, ज्यांच्या ऑलरेडी मशागत राहिल्या त्यांनी दहा पासून पुढे पेरण्या करा, काही इश्यू येणार नाहीये. आणि यंदा खताची पण तीव्रता कमी लागेल, कारण की बकाडीचं जे स्वरूप आहे ते खूप नॉर्मली आहे, म्हणजे ओल खूप झालेली आहे आपल्याला, पिकांना कुठल्याही प्रकारच्या जखमा पाण्याविना होणार नाहीत. त्यामुळे पुढच्या नियोजनाची काळजी, सोयाबीनच्या अंतरामध्ये अंतर ठेवणं, अशा सगळ्या गोष्टीचा आपण विचार करूनच पेरणी करायची आहे.
हो सर, आणि नक्कीच शेतकऱ्यांना एक सांगेल की तोडकर सरांनी हा पहिला दावा केलेला आहे की बारा जून पर्यंत म्हणजे बखाट राहील, म्हणजे कोणताही म्हणजे पाऊस येऊ शकतो स्थानिक वातावरण तयार होऊन, पण पण बारा तारखेपर्यंत सूर्यदर्शन.
नाही, असं काही नाही, स्थानिक वातावरणाची भीती राहणारच नाही. एकतर्फी वारे वाहणार आहेत पश्चिम आणि पूर्वेकडे, त्यामुळे थंड वारे वाहतील, मान्सूनचे ढग पण दिसतील आपल्याला दहा अकरा वाजेपर्यंत, पण त्याचा काय फारसा पाऊस पडणार नाही. ही टक्केवारी झालती सर एवढी कमी आहे ना की आता सध्याची टक्केवारी बसते हे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आहे, म्हणजे जवळपास सर्वदूर पाऊस पडल्यासारखा आहे. पण याच्या ह्या मान्सूनच्या काळामध्ये जवळपास आपण तीस तारखेपासून जर पकडलं तर पाच आणि दहा टक्के आहे, मग हा अख्ख्या महाराष्ट्राला पाच दहा टक्क्यांनी काय होणार आहे, अशा प्रकारची टक्केवारी आहे. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही याच्यामध्ये.
पण शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यायला हवे की कोणतीही गडबड करू नये, अजून काही वेळ गेलेली नाही, नेमकी सुरुवात झालेली आहे काहीतरी.
नक्कीच नक्कीच, खूप महत्वाचा तुम्ही त्यात मेसेज दिलाय.
नक्कीच. हा, कारण की शेतकरी एकदम घाबरून चालले. आरामशीर आपल्याला आता एक एक उघाड भेटणार आहे, त्या वेळेत आपलं म्हणजे शेतीचं व्यवस्थित करून घ्या, जी काही वखरणी असेल, जे काही काडी कचरा असेल तुमचं ते वेचून घ्या आरामशीर आणि त्यानंतर दहा नंतर म्हणजे स्टार्ट करू शकता पेरणी. आणि जे बारा जूनच्या नंतर काही दिवसानंतर पुन्हा पाऊस सुरू होऊ शकतोय किंवा
तर याच्यामध्ये काय होईल, याच्यामध्ये अजूनही काही जणांना प्रश्न पडतील, कारण की बरेचसे सुशिक्षित शेतकरी आहेत. तर एवढा मोठा खंड पडण्याचं कारण देखील आपल्याला सांगायलाच पाहिजे.
हो.
तर बघा, सध्या मान्सून हा मराठवाड्यामध्ये काही भागांमध्ये दाखल झालाय, पश्चिम महाराष्ट्रातही दाखल झालाय. पण हे जे वारे जोराने वाहणार आहे याचं मुख्य कारण असं आहे की बंगालच्या उपसागरात पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र बनतंय, पण त्याचा महाराष्ट्रावरती फारसा काही परिणाम होणार नाहीये. आणि याचा परिणाम न होण्याचं कारण असं आहे की ते बंगालच्या खाडीकडनं उत्तरेकडे सरकतंय, म्यानमारकडे सरकतंय, वरती चायनाकडे जाण्याचा प्रयत्न करतंय. तिकडे पूर्ण हा पाऊस निघून जाणार आहे आणि अरबी समुद्रातला कमी दाबाचा पट्टाही निवळून जाणार आहे. त्यामुळे हा बराचसा मोठा खंड बकाड जे काय म्हणता येईल उघडीप आपल्याला त्या पद्धतीने ती पडणार आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये घाई गडबड करण्याची बिलकुल का हे नाहीये. व्यवस्थित पेरण्या होतील, व्यवस्थित वापसा देखील होईल. आणि हे जे पाऊस पडले आपल्याला आतापर्यंत हे वरदान रूपी ठरणार आहे, कारण की ज्या हलक्या रानांना पाणी द्यायची वेळ आपल्या पंधरा दिवसावरती ती कितीही पाऊस पडला तरी त्या पाणी देण्याची पोषक परिस्थिती देखील ह्या पाण्याच्या पातळीमध्ये झालेली आहे.
हो सर, नक्कीच सर. आणि अजून एक सांगायचं तुमच्याबद्दल, की अनेक हवामान तज्ञ असतात ते दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ बनवून जातात की इकडे पाऊस पडणार, इकडे पडणार, पण नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीने माहिती देता सर, म्हणजे बारीक सारीक गोष्टी सांगताय शेतकऱ्यांनी काय करायला लागेल, म्हणजे शेतकऱ्यांसाठी तुमची यामध्ये खूप तळमळ दिसते.
हम्म.
तर नक्कीच शेतकऱ्यांनी सपोर्ट करायला हवा तुम्हाला. सपोर्ट तर आहेच म्हणा, परंतु पण अजून अधिक देखील नक्कीच शेतकऱ्यांनी तोडकर सरांना एक चांगला प्रतिसाद द्यायला हवा.
हम्म.
नक्कीच. आणि ही रेकॉर्डिंग जरी जास्त मोठी होत असेल, इतर हवामान तज्ज्ञ फक्त दोन मिनिटात सांगून जातात इकडे पडणार एवढ्या तारखेपर्यंत, परंतु तुम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या की पेरणीचं नियोजन देखील कसं करायचं, म्हणजे बारीक सारीक गोष्टी तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. आणि शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहायला हवा, कंटाळा करायला नको. हे नऊ दहा मिनिटं तुमची म्हणजे मेहनत कुठेही वाया जाऊ देणार नाही, तुमचे पैसा वाचवतील. या नऊ दहा मिनिटात कंटाळू नका असं म्हणणं आहे माझं शेतकऱ्यांना.
नक्कीच नक्कीच.
पूर्ण व्हिडिओ पाहत चला. आणि तसेच.